Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाकी आता तुम्हाला माहितीच असेल शिमग्याचा सण आला आहे आणि आता जातोय गावाला. अं, बाकी खूप अं, उत्साहित आहे. बाकी आता दुपारचे जवळजवळ एक वाजत आला आहे, तरी आता निघायचा म्हणजे प्लॅन झाला आहे. म्हणजे गाडीने जाणार आहे आम्ही, म्हणजे टू व्हीलरने. खूप आता खूप मजा येणार आहे. तुम्ही हा व्लॉग एंडपर्यंत नक्कीच बघा, खूप म्हणजे खूप मजा येणार आहे. बाकी तुम्हाला पॅकिंग वगैरे केलेली दाखवतो. पॅकिंग वगैरे फुल झालेली आहे, ए एकच बॅग घेतली आहे फक्त. बाकी गावाला पप्पा आणि मीच जातो आहे, मम्मी नाही येत आहे. बाकी आता कोकणातील पारंपरिक पद्धतीने म्हणजे पालख्या वगैरे नाचवतात खूप. म्हणजे तुम्ही आता व्लॉगमध्ये बघालच, म्हणजे आता सगळे म्हणजे लगातारच व्लॉग येतील पालखीचे वगैरे. बाकी आता बघू, जवळजवळ पाच सहा तासाची रनिंग आहे. बघू आता मध्ये काय ट्रॅफिक वगैरे काय किती भेटते. तसं जवळजवळ अंदाजाने वाटतं आता एक वाजलं आहे, तरी अंदाजाने वाटते सात साडेसातपर्यंत पोचायला पाहिजे. बाकी बघू, ट्रॅफिकसुद्धा खूप भेटतो आपल्याला, बघू आता. बाकी आता आपण चालता चालता म्हणजे चालता चालताच बोलू. जवळजवळ आता खूप लेट झालो आहे, म्हणजे पोचायचं आहे जवळजवळ सात साडेसातचा म्हणजे आहेच आपला, म्हणजे सात साडेसात वाजता पोचायचंच आहे जवळजवळ. बाकी बघू, तुम्ही एंडपर्यंत नक्कीच बघा ब्लॉग. चला मग. तरी आता पेट्रोल भरायला थांबलेलो.
पाणी पैसे पाणी पैसे.
गाडीला पण एकदम धुवलेली सकाळी, पाहू शकता. तरी आता आम्ही ठाणे मा-, मुंबई मार्गे जायचा विचार होता, पण पप्पा बोलले की अचानक म्हणजे ठाणे मार्गे जाऊ, कारण की मुंबईत मुंबई मार्गे गेलो तर खूप म्हणजे फिरत फिरत जायला होतं आणि ठाण्या मार्गे एक तासाने म्हणजे पनवेल येतो. तर डायरेक्ट पनवेललाच भेटूया. चला मग. तरी आता मित्रांनो जवळजवळ किती चा जवळजवळ चार वाजलेत आणि बरोबर आताच पनवेल क्रॉस केला आहे आणि मुंबई गोवा हायवे या मार्गावरती आहे. आता थोडा ब्रेक घेतला आहे चायसाठी, तर तुम्ही पण या चाय प्यायला. बाकी पप्पांना विचारू म्हणजे प्रवास कसा आहे.
खूप छान वाटतंय. अजून पुढे कसा प्रवास होईल माहीत नाही. लेटर होणार आहे घरी पोहोचण्यासाठी, कारण आम्ही घरूनच लेट निघालोय. बघूया कसं काय.
बघू आता नवीन पर्यंत नक्कीच जाऊ. चला मग.
घरी आता रात्रीचे जवळजवळ आठ साडेआठ वाजले आणि आता आम्ही जवळजवळ आम्ही आंबेतला आहोत. खूप म्हणजे टाइम लागला ट्रॅफिक असल्यामुळे, बाकी जास्त व्हिडिओ काढायला भेटली नाही. बाकी आता थंडीसुद्धा खूप वाढलेली आहे आणि आता घाट चढत आहोत आंबेतचा. बाकी पोचू दहा एक दहा साडेदहा पर्यंत पोचू. मध्ये थोडा मानगावला नाश्ता सुद्धा केलेला, खूप भूक सुद्धा लागलेली म्हणून नाश्ता केला जरा. बाकी आता बघू किती वाजता पोचतो. बाकी आज भारूड सुद्धा आहे, आज भारूड सुद्धा बघायचं आपल्याला. बघू आता आपल्याला बघायला भेटतंय की नाही, तरी प्रयत्न करतोय मी आणि पप्पा सुद्धा प्रयत्न करतायत की लवकरात लवकर पोचायचं आणि भारूड बघायचं. तर बघूया.
तरी फायनली आता घरी आलो आहे. बाकी वाजलेत दहा चाळीस आणि खूप खूप म्हणजे खूप प्रवास चांगला झाला आणि फायनली पोचलेलो आहे गावाला. आता एक दोन दोन तीन ब्लॉग तरी आता लगातार येतच राहतील. आता चाललो आहे भारुडाला, याचा नेक्स्ट पार्ट येईल लवकरात लवकर. बाकी आजचा हा ब्लॉग इथेच संपवूया. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.